नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत भोजना अगोदर म्हणावयाचा श्लोक. कोण कोण भोजना अगोदर श्लोक म्हणते त्यांनी मला कमेंट करून सांगावे आणि तुमचा जो श्लोक आहे तो पण मला सांगावा, ठीक आहे. आता आज आपण जो बघणार आहोत तो बघा, दिसते का समोर? जेवणाचं ताट आहे बघा आणि वरती लिहिले आहे भोजना अगोदर म्हणावयाचा श्लोक. तर आज आपण ह्या श्लोकला सुरुवात करूया, ठीक आहे. तुम्ही श्लोक शेवटपर्यंत बघा. धुवा हात पाय चला भोजनाला, बसा नीट येथे तुम्ही मांडी घाला, नका मागू काही अधाशीपणाने, नका टाकू काही करा स्वच्छ पाने, नका भांडू तंडू नका निंदू अन्ना, मना श्लोक आदी तुम्ही जेवताना, करा भोजन मानुनी यज्ञ कर्म, असे सांगतो आपुला श्रेष्ठ धर्म. तर इथे काय सांगितलेलं आहे, भोजनाला जायच्या अगोदर हातपाय धुवायचे, नीट बसायचे, तसेच मांडी घालायची. तिथे गेल्यानंतर काही मागायचं नाही, अदाशीपणाने काही टाकून द्यायचं नाही, सर्व जेवण स्वच्छ पानाने संपवून टाकायचं आहे. पानावरचं भांडायचं नाही, राग मानायचा नाही, अन्नाची निंदा करायची नाही, असं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही जेवण करताना हा श्लोक म्हणायचा, ठीक आहे. आता खाली पण दुसरा श्लोक आहे बघा, तो पण आपण म्हणूया. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नव्हे जाणजे यज्ञ कर्म, जय जय रघुवीर समर्थ. तर इथं काय सांगितले आहे, वदनी कवळ म्हणजे तोंडात घास घेताना आपण कोणाचं नाव घेतलं पाहिजे, श्रीहरींचे, ठीक आहे. तर आपण जे अन्न पूर्ण ब्रह्म करतो, म्हणजे आपण जे अन्न खातो ते खाताना श्रीहरीचे नाव तुम्हाला, ते खायच्या अगोदर श्रीहरीचं नाव तुम्हाला घेतलं पाहिजे, ठीक आहे. जीवन करीत जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. आपल्या जीवाला जेवण केल्यानंतर अन्न हे पूर्ण ब्रह्म मानले जाते.
ठीक आहे. जय जय रघुवीर समर्थ यांचा नामजप केलेला पाहिजे तुम्ही. अशा प्रकारे आज आपण जेवणा अगोदरचे म्हणावायचे श्लोक घेतलेले आहे, तरी तुमच्या मुलांना सुद्धा तुम्ही रोज म्हणायला सांगायचे आहेत हे श्लोक. खूप छान आणि सुंदर श्लोक आहेत. तर डेली त्यांच्याकडून पाठ करून घ्या हा श्लोक, म्हणजे पाठ होईल आणि त्यांना पण सवय होईल जेवण करण्याच्या अगोदर कोणता श्लोक म्हणायचा ते. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.